महिला सर्व क्षेत्रात आपल्या कार्याचा आलेख उंचावत असतानाच हिंदळे येथील महिला क्रिकेट संघाच्या वतीने महिलांसाठी क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पाहुयात याबाबतचे अधिक वृत्त. देवगड तालुक्यातील श्रीदेव कार्तिक स्वामी मंदिर पटांगण हिंदळे येथे महिला क्रिकेट स्पर्धेचे 3 फेब्रुवारी रोजी श्री काळभैरव महिला क्रिकेट संघ हिंदळे प्रभुवाडी यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन देवगड पंचायत समिती सदस्य सुनील पारकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रकाश राणे, सरपंच स्वरा पारकर यांच्या हस्ते झाले. या दरम्यान श्री काळभैरव देवस्थान अध्यक्ष सदानंद राणे, ॲडव्होकेट नंदू गोरे तसेच या क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरण सिंधुदुर्ग जिल्हा परिषद सदस्य सावी लोके, हिंदळे ग्रामपंचायत सरपंच स्वरा पारकर, माजी ग्रामपंचायत उपसरपंच प्रभाकर परब, माजी सरपंच श्रद्धा प्रभू, निलेश कुंभार, सुगंधा घाडी, राजा प्रभू, सौ जाधव, सौरभ हळदणकर, कुणाल वंजू, हिंदळे महिला क्रिकेट संघ प्रभुवाडी पदाधिकारी, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्यामध्ये प्रथम विजेता संघ म्हणून हिंदळे पॅकर्स, तर द्वितीय विजेता संघ म्हणून देवगड स्टार, तर तृतीय विजेता संघ म्हणून ड्रीम गर्ल्स देवगड यांना मान मिळाला आहे. यामध्ये प्रथम पारितोषिक रोख रक्कम 3000 व कायम चषक, तर द्वितीय विजेत्या संघाला रोख रक्कम 2001 व कायम चषक, तर तृतीय संघाला 1001 व कायम चषक प्रदान करण्यात आले. मालिकावीर म्हणून सुगंधा घाडी ही मानकरी ठरली आहे. या महिला क्रिकेट
मुकादम देवगढ़ स्टार से अपने टीम के साथ हिंदळे काल भैरव ये मंडल की तरफ से क्रिकेट खेलने के लिए आए थे. जिस तरह से हम इसके 2018 में भी हम काल भैरव प्रसन्न मंडल की तरफ से क्रिकेट खेलने के लिए, काल भैरव मंडल में क्रिकेट खेलने के लिए आए थे, तो थर्ड रैंक के लिए आए थे और उस टाइम पे भी स्पीच बोलने का मुझे मौका दिया था इस मंडल ने. इसके लिए मंडल के लिए मैं तालियां बजाने की विनंती करूँगी. और उस टाइम पे मैं बोली थी कि पिछले टाइम पे 3 नंबर आया था और इस नेक्स्ट ईयर हम लोग रनर अप या फिर 1 नंबर भी लेंगे. तो इस साल हमने सेकंड रैंक लेकर अपने टीम विजयदुर्ग से हूँ, तो अपने विजयदुर्ग का और देवगढ़ स्टार की पूरी टीम मेरे साथ मेरे एक बुलावे पर आई, इसके लिए उनका बहुत बहुत शुक्रिया. साथ साथ इस मंडल ने हमेशा हर साल, पिछले साल की तरह इस साल भी मैच होने की हमको संधि दी और हमारे टीम को बहुत सारा सपोर्ट किया. उसके साथ हमारे लिए खाने का, पीने का, कोल्ड ड्रिंक का और बहुत सारी ऐसी व्यवस्था की, उसके लिए पूरे मंडल के लिए मैं तालियां बजाने की विनंती करूंगी. और आप ये चैनल YouTube पे देख रहे, लाइव देख रहे हैं, तो उनके लिए भी मैं एक बार तालियां बजाने की विनंती करूंगी. Thank you.
श्री काळभैरव महिला क्रिकेट संघ हिंदळे यांचं हे 10वं वर्ष. गेली 10 वर्ष अशाच या मैदानावर या क्रिकेटच्या मॅचेस होत आहेत. या मॅचेसमध्ये आमचा संघ अव्वल असतो नेहमीच आणि या संघासाठी किंवा ह्या मॅचेस भरण्यासाठी आमच्या ग्रामस्थांनी आम्हाला मदत केली, त्याबद्दल त्यांचे देखील आभार. तसेच इतर सर्व संघ या ठिकाणी उपस्थित राहिले आमच्या शब्दाला मान देऊन आणि त्यांनी इकडे आपली सुंदर खेळी सादर केली, त्याबद्दल त्यांचे देखील आभार. आणि हे एवढंच माझं मत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही स्पर्धा भरल्या, अशा पुढेही चालू राहतील. सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त संघ या ठिकाणी आपली खेळी दाखवण्यासाठी यावेत.
स्टार्ट.
पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांना फक्त चूल आणि मूल या दोनच गोष्टी कराव्या लागत होत्या, परंतु आता अनेक ठिकाणी म्हणजे प्रत्येक क्षेत्रातच स्त्रिया अव्वल आहेत असे जाणवते. आणि मी अभिमानाने सांगते की आमच्या हिंदळे गावामध्ये प्रत्येक म्हणजे क्रीडा क्षेत्र असो, कला क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलींना म्हणजे प्रोत्साहित करतात. अनोख्या स्पर्धा इथे सादर होतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हिंदळे हे असं एकमेव गाव आहे ज्यामध्ये मुलींच्या क्रिकेटच्या टुर्नामेंट होत आहेत. तर या गावासाठी एकदा जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. या गावाने अजून याच्या आधी अनेक स्पर्धा भरवल्या आहेत आणि याच्यानंतर अजून वेगवेगळ्या क्षेत्रात स्पर्धा भरवतील असे मी एक नागरिक म्हणून सर्वांना सांगते.